नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आता दिवाळी सुरू आहे, उद्या लक्ष्मीपूजन आहे, त्यासाठी आपण बनवत आहोत सहा ते सहा ठिपक्यांची सुंदर अशी दिव्यांची रांगोळी. दिवाळीसाठी सुंदर अशी रांगोळी आहे आणि कमी कमी ठिपक्यांचा वापर करून आपण रांगोळी काढली आहे. सहा ते सहा ठिपके मी इथे काढून घेतलेले आहेत या पद्धतीने. तर चला आपण आता रांगोळी काढूया. तर हे तीन नंबरचा जो ठिपका आहे या पद्धतीने आपल्याला तिरपी लाईन मारून घ्यायची आहे त्याच्यावरती. त्याच्यानंतर त्याच्या खालचे दोन ठिपके आणि वरचे दोन ठिपके आपण या पद्धतीने रेषा मारून जोडून घेतले आहेत. सेम ह्याच पद्धतीने आता आपण इकडच्याही रेषा जोडून घेऊया. हे तीन ठिपके, त्याच्यानंतर हे दोन ठिपके आणि परत हे दोन ठिपके या पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. सुंदर अशी रांगोळी आहे मैत्रिणींनो आणि पारंपरिक रांगोळी आहे. अंगणामध्ये खरंच खूप छान दिसतात या पारंपरिक रांगोळी, तुम्ही नक्की ट्राय करा या दिवाळीमध्ये. आणि उद्या लक्ष्मीपूजनासाठी खूप छान रांगोळी आहे. या पद्धतीने आपण आता रेषा मारून घेतलेल्या आहेत सर्व. आता आपण याच्यावरती दिवा बनवणार आहोत. खालची रेष आपण या पद्धतीने इथे जोडून घेणार आहोत. तिरपी लाईन करून आपल्याला फक्त हे डॉट असे जोडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर वरचा जो आहे तो आपण या पद्धतीने थोडीशी गोलाकार लाईन घ्यायची आहे, ही कर थोडीशी, आणि त्याला खालच्या रेषेला आपल्याला असं जोडून द्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी इथे जोडून घेतले आहे. त्याच्यानंतर आपण आता याच्यावरती दिवा बनवणार आहोत.
बघा या पद्धतीने आपण याच्यावरती सुंदर असा दिवा इथे बनवला आहे. मी या सर्व ठिपक्यांवरती इथे दिवे बनवून घेते. बरोबर तो मधला ठिपका आहे त्याच्यावरती आपण ह्या लाईन जोडायच्या आहेत. कधी कधी आपला ठिपका मागं पुढं होतो, त्याच्यामुळे तो ॲडजस्ट करायचा आहे. बघा असा छान असा आपण इथे दिवा बनवला आहे याच्यावरती. मैत्रिणींनो, नवीन रांगोळीसोबतच आपल्याला ह्या जुन्याही ठिपक्यांच्या रांगोळी यायला हव्या, त्यासाठी आपण अशा रांगोळी नक्की ट्राय करू शकतो. पारंपरिक रांगोळी आहेत ह्या आणि अंगणात खूप उठून दिसतात ह्या रांगोळी, तर तुम्ही नक्की ह्या रांगोळी या दिवाळीमध्ये ट्राय करा. बघा या पद्धतीने आपले सुंदर अशी दिवे इथे मी काढून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण परत एक डॉट देणार आहे मी आणि याच्यावरतून आपण अशी पाकळी काढणार आहोत. आपण इथे मध्ये फूल बनवणार आहोत चार पाकळ्यांचं. बघा फक्त असा आपला ओव्हल शेपमध्ये इथे आपण फुलाची पाकळी काढायची आहे. या पद्धतीने आपले इथे सुंदर असं फूल मध्ये तयार होईल. बघा सुंदर दिसत आहे आपली रांगोळी. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये या पद्धतीने लाईन काढून इकडच्या आपल्या या ठिपक्याला जोडून द्यायचं आहे. बरोबर आपला हा जो हा ठिपका आहे त्याला आपण अशी तिरपी लाईन करून जोडून घेणार आहोत. बघा त्याच्यानंतर आपण परत सेम त्याच साईज त्याच पद्धतीने या पद्धतीने आपण तीन तिरप्या लाईन देऊन असं जोडून घेणार आहोत. जसं आपण इथे शेप काढला आहे त्याच पद्धतीने दोन्ही साईडने दोन दोन रेषा घेऊन या पद्धतीने आपण इथे जोडून देणार आहोत. या पद्धतीची सुंदर अशी डिझाईन आपली इथे मध्ये तयार झाली आहे. बघा, पारंपरिक रांगोळी आहे आणि त्या रांगोळीला आपण असं या पद्धतीने थोडासा न्यू टचही देऊ शकतो. अजून वेगळी आपण रांगोळी यापासून बनवू शकतो. बघा किती सुंदर आपली ही मधली डिझाईन दिसत आहे इथे. त्याच्यानंतर आपण आता याच्यावरती मी इथे डॉट दिला आहे आणि याच्यावरती आपण इथे आता मध्ये मी फूल बनवत आहे. याच्यावरती चार चार पाकळ्या काढून मी इथे मध्ये फूल काढत आहे, म्हणजे आपला इथला मधला गॅपही भरून निघेल आणि रांगोळी आपली अजून उठून दिसेल. मी आता इथे दोन फुलं अजून बनवून घेते. बघा आपली डिझाईन काढून तयार झाली आहे. आता आपण याच्यामध्ये रंग भरूया. मधले जे आपण फूल काढलं आहे त्याच्यामध्ये मी रेड कलर आहे माझ्याकडे, तर तो रेड कलर इथे मी भरत आहे. बघा पूर्ण पाकळ्यांमध्ये मी कलर भरत नाही आहे, फक्त जे आपली व्हाईट लाईन आहे या फुलाची त्याच्यामध्ये मी इथे रंग भरला आहे. याने तुमची रांगोळी वाचेल, कमीत कमी रांगोळीमध्ये रांगोळी छान तयार होईल काढून. त्याच्यानंतर आता आपण दिवेची जे खालचं आपलं का काढलेलं आहे आपण डिझाईन, त्याच्यामध्ये मी इथे ब्लू कलर भरत आहे. बघा या पद्धतीने आपण इथे रंग भरायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण वरच्या याच्यामध्ये इथे मी पोपटी रंग भरत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये रंग भरा, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो रंग तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. बघा, असाही आपला हा रंग उठूनही दिसत आहे. या पद्धतीने मी आता इथे सर्व शेपमध्ये इथे रंग भरून घेत आहे. त्याच्यानंतर आपला वरच्या दिव्यामध्ये आपण इथे परत मी इथे लाल रंग वापरत आहे. बघा किती सुंदर आपली इथे देवी दिसत आहे. त्याच्यानंतर आपला हा दोन नंबरचा दिव्याच्या खालचा जो आपला आपली जी डिझाईन आहे त्याच्यामध्ये मी इथे असे डॉट दिले आहेत आणि त्याला बोटाने प्रेस केला आहे. बघा अशी डिझाईन मी याच्यावरती बनवली आहे डॉटची. त्यानंतर आपण या दिव्याच्या बातीमध्ये मी इथे येलो रंग आहे माझ्याकडे, तो मी इथे भरत आहे. बघा अशा पद्धतीचा इथे मी इथं रंग भरून घेतला आहे. आता मी या सर्व दिव्यांमध्ये अशाच रंग भरून घेते. बघा या पद्धतीचे आपले चारही दिवे मी इथे कलर करून घेतला आहे. बघा किती सुंदर आपली डिझाईन आता दिसत आहे. त्याच्यानंतर आपण या फुलांमध्ये मी इथे येलो रंग वापरला आहे. बघा त्यानंतर आपण या वरच्या साईडच्या फुलामध्येही रंग वापरला आहे. पोपटीच आहे थोडा फेंट कलरचा, पॅरेट कलर, तो मी इथे वापरला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे कलर वापरायचे आहेत तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वापरू शकता. डॉटमध्ये आपण इथे रेड ठिपका मी दिला आहे.
बघा किती सुंदर आपली इथे रांगोळी तयार झाली आहे. मैत्रिणींनो, रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ नेहमी अपलोड करत असते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि लवकरात लवकर सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि नक्की ही रांगोळी उद्या लक्ष्मीपूजन लक्ष्मीपूजनासाठी तयारी तयार करून बघा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.